धुळ्याच्या सोनगीर दोंडाईच्या रस्त्यावर कारला भीषण अपघात झालाय. दोंडाईचा सोनगीर रस्त्यालगत असलेल्या सोंडले गावाजवळ हा अपघात झाला. रस्त्याचं चौपदरीकरण करण्याचं काम एस आर ए कंपनीच्या वतीनं या ठिकाणी सुरू आहे. सध्या दोंडाईच्या सोनगीर रस्त्यावर हे काम सुरू असून या ठिकाणी रस्ता बनवण्यात आला होता. मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे बॅरिगेट्स लावण्यात आल्या नसल्यानं हा अपघात झाला असल्याचं बोललं जात आहे. आज सकाळच्या सुमारास रस्त्याच्या कामाचा अंदाज न आल्यानं भरधाव वेगात असलेली कार कामासाठी उभारण्यात आलेल्या सळईच्या स्ट्रक्चरमध्ये जाऊन धडकली. दरम्यान कारमध्ये अडकलेले प्रवासी यामध्ये जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांच्या मदतीनं बचाव कार्य राबवत जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तर विचित्र प्रकारे कार सळईच्या स्ट्रक्चरमध्ये अडकल्यानं अपघात बघण्यासाठी या ठिकाणी बघ्यांची गर्दी झाली होती. या ठिकाणी पुलाच्या कामात कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्यानं हा अपघात झाला असून पुलाच्या दोघी कडेला कुठलेही बॅरिगेट्स किंवा वळण लावण्यात न आल्यानं यामुळे अंदाज न आल्यानं थेट पुलाच्या कामासाठी उभारण्यात आलेल्या स्ट्रक्चरमध्ये वाहन जाऊन अपघात झालाय. सदर अपघातामध्ये एक महिला गंभीर जखमी झाली असून तिचे दोन्ही पाय निकामी झाले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
काय बघितलं, काय घटना घडली?
आम्ही असं बघितलं, तिकडून गाडी येत होती आणि रस्त्याला काम चालू आहे, सध्या पुलाचं काम चालू आहे. तिथं त्यांनी बॅरिगेट वगैरे काही नव्हतं ठेवलेलं आणि माटी पण नव्हती लावलेली.
हं.
त्यामुळे ते तिकडून अचानक आले, त्यांना पुढं काहीच दिसलं नाही, ते अचानक मध्ये गेले.
बोल.
ही घटना साडे दहा वाजता झाली आणि रोडाच्या कामामुळे आणि त्यांनी माती टाकली नाही, त्याच्यामुळे ती गाडी रस्ता असं वाटलं की काही बॅनर वगैरे काही लावलं नव्हतं, डायरेक्ट सरळ गाडी पुला पुलामध्ये गेलेली आहे.
हं. कोण कोण होतं गाडीत?
गाडीत दोन लोक होते, एक लेडीज होते आणि एक जेंट्स होता, दोघं नवरा बायको होते.
ही गाडी कुठून कुठे येत होती काही माहीत पडलं?
हा, अहमदाबादवरनं ते धुळ्याला जात होते.
बरं. लागलं आहे जास्त कोणाला?
हा, लेड लेडीजला लागलंय, पायाला लागलंय, डोक्याला लागलंय.
लेडीजला लागलेलं आहे.
Bureau report, Lumbini News, Dhule.